मार्च अखेर म्हणजे शासकीय वसुलीसाठी शासकीय अधिकाऱ्यांची धावपळ असा नेहमीचाच क्रम राहिला आहे. जामनेर तहसील कार्यालयाने यावर्षी शासकीय वसुलीत उद्दिष्टापेक्षा जास्त वसुली करून दाखवली आहे. जिल्ह्यात वसुलीबाबत जामनेर तालुक्याचा दुसरा क्रमांक आल्याची माहिती तहसीलदार नानासाहेब आगडे यांनी Kang Parisar न्यूज चॅनलशी बोलताना दिली. यंदा जामनेर तालुक्याने एकशे बावन्न पूर्णांक शहाऐंशी टक्के वसूल करून जिल्ह्यात दुसरा क्रमांक पटकाविला आहे. वसुली करण्यामध्ये जमीन महसूल, बिनशेती सारा, नजराणा, गौण खनिज परवाना, अवैध गौण खनिज दंड वसुली, स्टोन क्रशर या माध्यमातून वसुली होत असते. यंदा वसुलीसाठी जळगाव विभागाचे उपविभागीय अधिकारी विनय गोसावी, जामनेरचे तहसीलदार नानासाहेब आगडे, तहसील कार्यालयातील सर्व नायब तहसीलदार, जामनेर तालुक्यातील सर्व मंडल अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी व सर्व महसूल कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने हे शक्य झाल्याचे तहसीलदार नानासाहेब आगडे यांनी सांगितले. तसे पाहिले तर जामनेर तालुका हा भौगोलिकदृष्ट्या मोठा तालुका आहे. इथे काम करताना अनेकांना मोठे श्रम घ्यावे लागते. मोठा तालुका असल्यामुळे गौण खनिजाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. इतर वसुली देखील मोठ्या प्रमाणात करावी लागते. गेल्या काही वर्षातील हा वसुलीचा टक्केवारी वाढचा दर यंदा मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. तसे पाहिले तर जामनेरच्या तहसील कार्यालयाने आणि तहसीलदार आगडे यांच्या प्रयत्नातून गेल्या काही महिन्यापासून शेतरस्ते किंवा पाणंद रस्ते अतिक्रमणमुक्त करण्याची मोहीम सुरू झालेली आहे. आजपर्यंत स्थानिक शेतकरी व नागरिकांच्या सहकार्याने नऊ ठिकाणचे पाणंद रस्ते अतिक्रमणमुक्त करून ते शेतकऱ्यांसाठी मोकळे करून देण्यात आले आहे. यामुळे परिसरातील सुमारे शंभरहून जास्त शेतकऱ्यांना याचा फायदा झाला आहे. प्रत्येक वेळी शेतरस्त्यांची प्रत्येक वेळी शेतरस्त्यांची तक्रार तहसील कार्यालयात येत होती, मात्र त्यावर उपाय सापडत नव्हता. यंदा जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या मार्गदर्शनाखाली शेतरस्ते व पाणंद रस्ते मोकळे व्हावेत यासाठी जिल्हाभर मोहीम राबवण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत जामनेर तालुक्यातील नऊ रस्ते शे अतिक्रमणमुक्त झाल्याची माहितीसुद्धा आगडे यांनी दिली आहे. ही मोहीम अजूनही सुरू राहणार असल्याचे आगडे यांनी सांगितले.